हॅलो सखी, सखीज किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी जेवणाची लज्जत वाढवणाऱ्या आणि ताटामध्ये सगळ्यांनाच हव्या हव्याशा वाटणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या तीन खमंग आणि चविष्ट चटण्या बनवणार आहे. सुरुवातीला आपण चटण्यांचं साहित्य बघणार आहोत. इथे मी 200 ग्रॅम कारळे घेतलेले आहेत. कारळे काळ्या रंगाचे आणि आकाराने खूप लहान असतात. चटणीसाठी नेहमी चांगले भरलेले आणि चांगल्या प्रतीचे कारळे घ्यायचे. 2 चमचे मीठ घेतले, 30 ते 35 सालीसहित लसणाच्या पाकळ्या आणि 2 चमचे लवंगी मिरचीचं तिखट घेतलेलं आहे 200 ग्रॅम कारळ्यांसाठी. 250 ग्रॅम तीळ घेतलेले आहेत, गावरान आणि बिना पॉलिशचे असेच तीळ चटणीसाठी वापरायचे आहेत. 2 चमचे बेडगी मिरचीचं तिखट घेतले, मीठ घेतले, जिरं घेतले आहे 1 चमचा, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तिळाच्या चटणीसाठी लसणाचा वापर थोडा कमी करायचा. 250 ग्रॅम घुंगरू शेंगदाणे घेतलेले आहेत. अर्ध्या वाटीपेक्षा जास्त लसूण घेतलाय. लसणाचा वापर शेंगदाण्याच्या चटणीमध्ये थोडासा जास्त करायचा आणि सालीसहितच वापरायचा. 1.25 चमचा लवंगी मिरचीचं तिखट आणि 1.25 चमचा काश्मीरी तिखट घेतलंय. मीठ आणि जिरं घेतलेलं आहे. सुरुवातीला आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे, त्यासाठी जाड बुडाची कढई वापरायची. सुरुवातीला कढई चांगली तापून घ्यायची, नंतर मात्र गॅस मंद ते मध्यम करायचा आहे आणि सतत हलवत एकसारखे भाजतील अशा पद्धतीने शेंगदाणे भाजून घ्यायचे. अजिबात काळे होऊ द्यायचे नाहीत किंवा काळे डाग पडू द्यायचे नाहीत. शेंगदाण्यांचा रंग न बदलता खमंग शेंगदाणे भाजले गेले पाहिजेत. शेंगदाण्याच्या चटणीसाठी मी 2 प्रकारचं तिखट घेतलंय, एक लवंगी मिरचीचं आणि एक काश्मीरी तिखट. यामुळे काय होतं, लवंगी मिरचीमुळे चटणीला छान झणझणीतपणा येतो, तर काश्मीरी तिखटामुळे रंग छान येतो. म्हणून 2 प्रकारचं तिखट घेतलेलं आहे. आणि या चटणीसाठी लसणाचा वापर जास्त करायचा, मस्त लागते चटणी. शेंगदाणे व्यवस्थित खरपूस भाजून झालेले आहेत आणि आता थंड होऊ द्यायचे आणि याचं साल काढून घ्यायचं आहे. जर तुम्हाला आवडत असलं तर तुम्ही साल ठेवू शकता, सालासहित चटणी करू शकता. आता आपल्याला कारळे भाजायचे आहेत. गॅस लहान करायचा आहे आणि मंद गॅसवरच आपल्याला हे कारळे सतत हलवत खमंग भाजून घ्यायचे आहेत. मात्र खूप भाजायचे नाहीत, जर जास्त भाजलं गेलं तर चटणीला कडवटपणा येऊ शकतो.
कारळ्याची चटणी करण्याअगोदर कारळे व्यवस्थित साफ करून घ्यायचे आहेत. त्यात मातीचे किंवा दगडाचे कण असू शकतात आणि जर माती असली तर कारळे स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळवून घ्यायचे. कारळेसुद्धा आपले छान भाजून झालेले आहेत आणि आता थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचे. आणि आता तीळ भाजायला घ्यायचे आहेत. तीळ भाजताना सुद्धा तीच काळजी घ्यायची. गॅस लहान करायचा आहे आणि लहान गॅसवरच तीळ फुलेपर्यंत भाजून घ्यायचे, मात्र रंग बदलू द्यायचा नाही, एकसारखं हलवायचं आहे. तिळाच्या चटणीसाठी मी फक्त बेडगी मिरचीचं तिखट घेतलेलं आहे, कारण तिळाची चटणी जास्त तिखट चांगली लागत नाही आणि जर तिखट जास्त झाली तर आपल्या पोटात जास्त जाणार नाही, कमी खाल्ली जाईल. तीळसुद्धा आपले व्यवस्थित भाजून झालेले आहेत. आणि अशा वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी छान लागतात. आणि ताटामध्ये अशा वेगवेगळ्या प्रकारच्या तेलबियांच्या चटण्या हव्यातच. जिरं भाजून घ्यायचं आहे. तिळाच्या, जवसाच्या किंवा शेंगदाण्याच्या चटणीमध्ये थोडं थोडं जिरं पण घालायचं, म्हणजे छान चव येते चटण्यांना. अशा चटण्या प्रवासात नेण्यासाठी सुद्धा खूप उपयोगी असतात. आपले शेंगदाण्यांची साल जी आहे ती काढून झाली आणि आता चटणी बनवायला घेऊयात. आपण ही चटणी 3 भागांमध्ये वाटणार आहोत. एक भाग खूप बारीक करायचा, एक मध्यम आणि एक जाडसर ठेवायचा आहे. आणि प्रत्येक भागामध्ये सारखं साहित्य घ्यायचं. अशा पद्धतीने आपण शेंगदाण्याची चटणी वाटून घेणार आहोत. आणि आपल्याला ही चटणी मोठ्या भांड्यामध्ये घेऊन पुन्हा एकदा चांगली रगडून घ्यायची आहे. आणि जर तुमच्याकडे खलबत्ता असला तर तुम्ही 2 ते 3 मिनिटांसाठी खलबत्त्यामध्ये कुटून घ्या. मी ही चटणी ट्रेमध्ये पसरवून पेल्याच्या साहाय्याने रगडून घेणार आहे. यामुळे काय होतं, शेंगदाण्यातलं जे तेल आहे, चटणीतलं जे तेल आहे ते बाहेर येतं आणि चटणीला खूप खमंगपणा येतो, सुगंध येतो आणि चवसुद्धा खूप छान येते. म्हणून मी हे असं 3 ते 4 मिनिट करणार आहे. तुम्हीसुद्धा शेंगदाण्याची चटणी अशा पद्धतीने करून बघा, तुम्हालासुद्धा ही पद्धत खूप आवडेल. आणि याच वेळी मीठ मिरचीचं प्रमाण जे आहे ते चाखून बघायचं आहे. जर कमी वाटलं तर घालायचं. मीठ आणि मिरचीचं जे प्रमाण आहे ते तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, कारण काहींना तिखट चटणी आवडते तर काहींना कमी तिखट.
आता आपण तिळाची चटणी बनवायला घेणार आहोत. सुरुवातीला फक्त मीठ आणि मिरची घालून अर्धा भाग वाटून घ्यायचा आहे आणि नंतर लसूण घालून एकदम बारीक वाटून घ्यायची आहे. म्हणजे एक भाग थोडासा जाडसर ठेवायचा आणि एक भाग जास्त बारीक करायचा. अशा पद्धतीने आपला एक भाग वाटून झालेला आहे आणि आता दुसऱ्या भागात आपण लसूण घालणार आहोत आणि हा भाग बारीक वाटायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून पुन्हा एकदा फक्त 1 ते 2 वेळा मिक्सरमध्ये मागे पुढे फिरवून घ्यायचं, म्हणजे एकजीव होते चटणी. अशा पद्धतीने आपली तिळाची सुद्धा चटणी छानपैकी तयार झालेली आहे, मस्त झालेली आहे. आता आपण कारळ्याची चटणी बनवायला घेऊयात. कारळ्याची चटणी बनवण्यासाठी मी इथे लवंगी मिरचीचा वापर केलेला आहे फक्त, कारण कारळ्याची चटणी झणझणीत छान वाटते. सुरुवातीला फक्त मीठ आणि मिरची घालून आपल्याला कारळ्याची चटणी वाटायची आहे आणि नंतर त्यामध्ये लसूण मिक्स करून वाटून घ्यायची आहे. जर लगेचच लसूण घातला तर कारळ्याची चटणी व्यवस्थित एकसारखी वाटली जाणार नाही आणि तिला जास्त ओलसरपणा येईल, म्हणून नंतर लसूण घालून आपण ही चटणी मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. आणि अशा पद्धतीने आपली कारळ्याची चटणीसुद्धा तयार आहे. आपल्या तिन्ही चटण्या खमंग चविष्ट अशा झालेल्या आहेत, खूप मस्त झालेल्या आहेत. तुम्हाला ही माझी चटण्या बनवण्याची पद्धत कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा अशा पद्धतीच्या चटण्या बनवून बघा, नक्की आवडतील. आणि आजची ही चटण्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, bye.